या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. दाजीपेठ येथील श्री यल्लम्मा टेंपलच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही भव्य यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषींचा कल्याणोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात पार पडला. कल्याणोत्सव कार्यक्रमानंतर महाप्रसादाचा लाभ हजारो भक्तांनी घेतला. दाजीपेठ येथील श्री यल्लम्मा देवी टेम्पल ट्रस्टच्या वतीनं दाजीपेठ येथील श्री यल्लम्मा देवी मंदिरात बुधवारी सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी 7 वाजल्यापासून ध्वजारोहण, गणपती पूजन, गंगापूजन, मूळ मूर्ती अभिषेक व पूर्ण अलंकार, आरतीनंतर होम हवन, नवग्रह पूजा पार पडले. दुपारी 12 वाजून 33 मिनिटांच्या शुभ मुहूर्तावर श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषींचा कल्याणोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात अक्षता सोहळा पार पडला. अक्षता सोहळ्यानंतर तब्बल 7,000हून अधिक भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यासाठी मंदिर समितीचे अध्यक्ष चंद्रकांत बोगा, उपाध्यक्ष मल्लिकार्जुन कोनापुरे, सेक्रेटरी कमलेश बल्ला, खजिनदार श्रीनिवास मिठ्ठा यासह समस्त कार्यकारी संचालक मंडळ व उत्सव समितीचे सदस्य कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. या कल्याणोत्सव कार्यक्रम व महाप्रसाद कार्यक्रमासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती.
हां, जय यल्लम्मा. श्री यल्लम्मा आणि जमदग्नी ऋषीचं आज कल्याणोत्सव आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षी वटसावित्री पौर्णिमेला कल्याणोत्सव साजरा करतो. सकाळी ध्वजारोहण, गंगापूजन, त्याच्यानंतर मूळ मूर्ती अभिषेक, त्याच्यानंतर होम हवन, मग त्यानंतर 12 वाजून 23 मिनिटांनी अक्षता सोहळा. अक्षता सोहळ्यानंतर महाप्रसादचं आयोजन केलेलं आहे. जवळपास 5-6 हजार लोकांचं महाप्रसादचं व्यवस्था केलेलं आहे. संध्याकाळी न कन्या नवकन्या पूजा आणि संध्याकाळी 8 वाजता पालखी सेवा, त्यानंतर निद्रा आरती होऊन समारंभ संपत आहे.
या प्रकारे कार्यक्रम होतो. या प्रकारे.
तरी नागरिकांना काय म्हणून आव्हान कराल तुम्ही आज?
नागरिकांना आव्हान, सगळ्यांनी 12 वाजता येऊन अक्षता सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं आणि महाप्रसादचा लाभ घ्यावा. महाप्रसाद 5 ते 6 हजार लोकांचा महाप्रसाद आहे. 3-3:30पर्यंत महाप्रसाद संपतात.
अक्षता सोहळा दरवर्षाप्रमाणे असतो का?
अक्षता दर आता हे सालाबाद कमीत कमी एक 100 वर्ष झालेलं आहे. सालाबादप्रमाणे एक कार्यक्रम होत असत आहे.
परंपरा काय?
परंपरा देवीचं कल्याणोत्सव, वटसावित्री पौर्णिमेला कल्याणोत्सव असतं आहे. परंपरा आहे, त्या परंपरेनुसार वटपौर्णिमेला कल्याणोत्सव होत आहे.
रोल.
पूर्व यल्लम्मा टेम्पल ट्रस्ट रजिस्टर 1957 साली झालेले आहेत. रजिस्टर नंबर ए 485 आहे. आम्ही पूर्वीपासूनच यल्लम्मा देवीचा वटसावित्री पौर्णिमाला लग्न विवाह शुभारंभ केलेले आहेत. आत्तापर्यंत ते परंपरा चालूच ठेवलेले आहेत. आणि आजचा कार्यक्रम सकाळी ध्वजारोहण आणि 8 वाजता गंगापूजन आणि 9 वाजता महाआरती आरती आणि 9:30 वाजता होमहवन आणि 12 वाजता कल्याणोत्सवाचा अक्षता सोहळा आणि 1 ते 3 महाप्रसाद 5 ते 6 हजार लोकांचं आयोजित केलेले आहेत. आणि संध्याकाळी 7 वाजता नवकन्या पूजा आणि रात्री 7 ते 8 दरम्यान पालखी सेवा आणि रात्री 8 वाजता नक्षत्र आरती आणि शयनसेवा हे करण्यात आलेले आहेत. आणि सर्व भक्तांना विनंती आहे की यल्लम्मा टेम्पलनं सर्व भक्तांनी 12:30 वाजता येऊन अक्षता घालून आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि मंदिराची शोभा आणावी असं आम्ही आवाहन करत आहोत.
श्री यल्लम्मा टेम्पल ट्रस्ट दाजीपेठ सोलापूर प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा यल्लम्मा देव व जमदग्नी कल्याण महोत्सव अत्यंत उत्साहपूर्वक भाविकांचा अलोट गर्दी प्रतिवर्षापेक्षा जास्त प्रमाणात आम्हाला आज सहकार्य लाभलेलं आहे. आज आता महाप्रसाद चालू आहे. आज संध्याकाळी नवकन्या पूजन व पालखी सेवा कार्यक्रम आहे. त्यानंतर महाआरती होणार आहे. तरी भाविकांनी जास्तीत जास्त असंच उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावा हे आम्ही यल्लम्मा देवी टेम्पल ट्रस्टच्या वतीनं विनंती करीत आहे.
मी मनोहर पापाये, यल्लम्मा टेम्पलचे माजी सेक्रेटरी. यल्लम्मा विवाह यल्लम्मा ज्येष्ठ पौर्णिमाला दरवर्षी सालाबादाप्रमाणे विवाहोत्सव सोहळा साजरा करतो आणि त्याप्रमाणे बाकीचे कार्यक्रमसुद्धा होतात सकाळपासून आणि महाप्रसादाचा जेवणाचा कार्यक्रम हे व्यवस्थित पाळण्यासाठी आमचे सेक्रेटरी, चालू सेक्रेटरी आणि पदाधिकारी यांनी सहकार्य करून एवढ्या 5000 लोकांच्या जेवणाचा व्यवस्था केलेली आहे. ते याप्रमाणे आम्ही सेवा चालू आहे. हे दरवर्षी असंच राहावं म्हणून ईश्वरीचरणी आम्ही प्रार्थना करू.
यल्लम्मा माते की
जय. आज रोजी यल्लम्मा पेठेत यल्लम्मा देवीच्या मंदिरात जमदग्नी व यल्लम्मा देवीचं विवाह संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण भक्तगणांनी इतकी मोठी गर्दी केली होती की त्या गणती करणेच अशक्य होतं, इतकी गर्दी झाली होती. आणि सकाळपासून होमहवन आणि संध्याकाळी कुमारिका पूजन आणि आता पालखी सेवा याप्रमाणे झालेला आहे. आणि दुपारी सगळं भक्तगणांना महाप्रसाद देण्यात आलेला असून साधारणपणे 6 ते 7 हजार लोकांना महाप्रसाद देण्यात आलेला आहे. याप्रमाणे ह्या ठिकाणी आज हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि भक्तगणांनी याचा लाभ घेतलेला आहे. भक्तांचे आम्ही संस्थेतर्फे आभारी आहोत. धन्यवाद.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर, रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldeva fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.